नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D काढण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला हे फार्मर I D card काढणं आवश्यक आहे, जेणेकरून येणाऱ्या वेगवेगळ्या शेतीविषयक ज्या शासकीय योजना असतील याचा लाभ शेतकऱ्याला या फार्मर I डीनेच मिळणार आहे. त्यामुळं शेतकरी विशिष्ट ओळखपत्रे तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन काढू शकता. तर सी एस सी केंद्रामधून ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D card कसे बनवायचे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला वेबसाईट यू आर एल पहा, M H F R dot agristack dot G O V dot in हा आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. इथं आल्यानंतर तुम्हाला log in with C S C या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सध्या इथं फार्मर लॉग इनने तुम्ही लॉग इन करू शकत नाहीत. फार्मर लॉग इन सध्या बंद झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन तुमचं फार्मर I D card काढून घ्यावे लागेल. Log in with C S C या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचा C S C I D password टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला साइन इन करून घ्यायचा आहे. साइन इन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. आता तुम्हाला इथं शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार ऑथेंटिकेशन करायचं आहे. तुम्ही आधार ऑथेंटिकेशन ओ टी पीद्वारे किंवा बायोमेट्रिक्सद्वारे करू शकता. शेतकऱ्याच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर ओ टी पीने तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर शेतकऱ्याच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी टाकून तुम्हाला व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाईड असे दाखवेल. त्यानंतर खाली तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल I D optional आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. इथं कॉन्टॅक्ट नंबरमध्ये जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्याच्यावरही एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून व्हेरीफाय या पर्यायावरती क्लिक करा. व्हेरीफाय केल्यानंतर आता खाली तुम्हाला आधारप्रमाणे फार्मर डिटेल्स दिसेल, म्हणजे आधार कार्डवर फार्मरचं जसं नाव आहे तसं इंग्लिशमधील नाव दिसेल. त्यानंतर लोकल लँग्वेजमध्ये तुम्हाला मराठीमध्ये शेतकऱ्याचं नाव दिसेल, त्याचा नेम मॅच स्कोअर तुम्हाला समोर दिसेल. त्यानंतर जेंडर ऑटोमॅटिक आधार कार्डवरील येणार आहे. आता तुम्हाला कास्ट कॅटेगरी निवडून घ्यायची आहे. तुम्ही जर जनरल कास्ट कॅटेगरी सिलेक्ट केली तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकण्याची आवश्यकता पडणार नाही. परंतु जर तुम्ही S C, S T, O B C ही जर कास्ट सिलेक्ट केली तर तुम्हाला त्याचा कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकावा लागेल. त्यानंतर आयडेंटिफायर टाईपमध्ये तुम्ही एस ओ, डब्ल्यू ओ किंवा सी ओ सिलेक्ट करू शकता. एस ओ सिलेक्ट करून तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर लोकल लँग्वेज म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये वडिलाचं नाव टाकायचं आहे. ते टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला त्या शेतकऱ्याचा आधार कार्डवरील फोटो दिसेल. कधी कधी हा फोटो वेबसाईटच्या प्रॉब्लेममुळे दिसत नाही, त्यामुळे काळजी करू नका. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथं शेतकऱ्याचा रेसिडेन्शियल डिटेल्स म्हणजे त्याचा ॲड्रेस आधारवरील येणार आहे. इथं तुम्ही ॲटोमॅटिक त्याचं राज्य, डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज आणि पिनकोड येणार आहे. तुम्ही इथं त्याचा ॲड्रेस इंग्लिशमध्येही पाहू शकता आणि लोकल लँग्वेजमध्येही पाहू शकता. लोकल लँग्वेजमधील जर ॲड्रेस बरोबर नसेल तर तुम्ही तो दुरुस्त करू शकता. त्यानंतर तुम्हाला लँड ओनरशिप डिटेल सिलेक्ट करायची आहे.
लँड ओनरशिप डिटेल्समध्ये तुम्हाला ओनर हे सिलेक्ट करायचे आहे. म्हणजे शेती शेतकरी जर स्वतः करत असेल तर ओनर करा, टीनट म्हणजे भाड्यानं करत असेल तर टीनट सिलेक्ट करू शकता. इथं ओनर सिलेक्ट करा. त्यानंतर ऑक्युपेशन डिटेल्समध्ये agricultural and land owning farmer या दोन्ही बॉक्सला तुम्हाला टिक मार्क करायचे आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला फेच लँड डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. फेच लँड डिटेल्स या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपलं राज्य निवडा, जिल्हा निवडा, तुमचा तालुका निवडा आणि ज्या गावामध्ये तुमची शेती आहे ते गाव निवडा. त्यानंतर तुमचा सर्वे नंबर टाका. सर्वे नंबर टाकल्यानंतर त्या सर्वे नंबरमधील पूर्ण शेतकऱ्याची नावे तुम्हाला दिसणार आहेत. त्या शेतकऱ्याच्या नावासमोरील तुम्ही ज्या शेतकऱ्याचा फॉर्म भरत आहात ते शेतकऱ्याचं नाव सिलेक्ट करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला शेतकऱ्याचं नाव सिलेक्ट केल्यानंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर जर त्या शेतकऱ्याकडे एकापेक्षा जास्त शिवारामध्ये जमीन असेल तर अशाच प्रकारे तुम्हाला त्या गावाचा सर्वे नंबर टाकून त्या शेतकऱ्याची जमीन ॲड करायची आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या शेतकऱ्याच्या नावावर जिथं कुठं जमीन असेल ती जमीन तुम्हाला ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला मॅच स्कोअर दिसेल. मॅच स्कोअर दिसल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ऑल लँड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ऑल लँड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली
डिपार्टमेंट अप्रुव्हलमध्ये रेव्हेन्यू सिलेक्ट करायची.
तिन्ही कन्सेप्टला तुम्हाला ॲग्री करायचं आहे. तिन्ही चेकबॉक्सला ॲग्री करून तुम्हाला सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता तिन्ही जे चेकबॉक्स आहेत ते टिकमार्क केल्यानंतर सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. किंवा तुम्ही जर तुम्हाला वेबसाईट प्रॉब्लेममुळे अडचणीत असेल तर तुम्ही सेव्ह ॲज ड्राफ्ट हे करून फॉर्म सेव्ह करून ठेवू शकता. त्यानंतर आता तुम्हाला प्रोसीड टू ई साईन यावरती क्लिक करून तुम्हाला ओ टी पी किंवा बायोमेट्रिक्सनं ई साईन व्हेरिफिकेशन करायचं आहे. ई साईन व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला या पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल. त्यानंतर परत एकदा शेतकऱ्याचा आधार नंबर इथं तुम्हाला दिसेल. त्या आधारवर जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी टाकून तुम्हाला सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ई साईन व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर अशा प्रकारे दिसेल. तुमचा एनरोलमेंट I D आणि सक्सेसफुल रजिस्ट्रेशन झालेलं आहे असं तुम्हाला पाहायला मिळेल. तुमचा एनरोलमेंट I D तुम्हाला दिसेल आणि तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरही तुम्हाला एक असा एस एम एस पाहायला मिळेल. याची याची तुम्ही प्रिंटआउट शेतकऱ्याला एक काढून देऊ शकता आणि तुमच्याकडेही एक सेव्ह ठेवू शकता. सी एस सीमधून शेतकऱ्याचे फार्मर I D card काढू शकता. सध्या तरी आपल्याला वैयक्तिक शेतकऱ्याचे फार्मर I D card काढायचे आहेत. सध्या सामायिक खातेदार जे असतील त्यांचे फार्मर I D card काढू नका, कारण त्यामध्ये सर्वांची नावं दाखवत आहेत आणि एकाच व्यक्तीचं फार्मर I D card निघत आहे. त्यामुळे सध्या तरी सामायिक शेतकऱ्यांचे फार्मर I D card काढू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.